तेलपोळी असते, म्हणजे ती तेलावरच लाटतात आणि ती एवढी मोठी असते आणि ती अशी तुम्ही उचलून नाही टाकू शकत, कारण ती खूप पातळ असते. पत्र्यावरती ती तेलावर तेलात बुडवून, पिठात बुडवून कसं लाटतात तसं तेलात बुडवून लाटतात आणि पत्रा तव्यावर उलटा करून अशी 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 पाडली जाते. हो, आणि ती क्रिस्पी असते आणि ती एवढी अमेझिंग असते.
तिकडे चिपळूणला जेव्हा होळी असते तेव्हा ठरलेली काजूच्या ओले काजूगर, ओले काजूगर या सीझनमध्ये खूप येतात.
हां.
तर त्याची ती भाजी, एक मला आत्ताच आठवण यायला लागली. सो ती भाजी ही तुम्ही कुठल्याही घरात जा, तुम्हाला ही भाजी मिळणारच तिथे.
खेळताना रंगबाई होळीचा होळी लावणी, खेळताना रंगबाई होळीचा होळी.
हॅलो, नमस्कार. मी जान्हवी प्रमोद तांबट आणि आज तुम्ही आला आहात Abol Pritichi Ajab Kahani मालिकेच्या सेटवर. का का आले आहात?
कारण आज होळी आहे.
येस, होळीच्या निमित्ताने सोनी मराठी वाहिनीवर पहिल्यांदाच महासंगम एपिसोड शूट केला जात आहे. म्हणजेच यामध्ये सोनी मराठी वाहिनीवरच्या सगळ्या मालिकेतील लीड कलाकार आले आहेत आणि त्यांच्यासोबत काम करताना आम्हाला पण खूप मज्जा येते.
खूप मजा येते.
सो मी माझी ओळख सांगितली, आता तुम्हाला पुढची ओळख सांगेल जोजो.
<laughs> तुमच्या सर्वांची लाडकी जोजो म्हणजे सई कल्याणकर. सो आज इथे सगळे, हिने सांगितलं तसं सगळे लीड आर्टिस्ट आलेले आहेत आणि आम्ही सगळेजण तसं तर एकत्र पहिल्यांदाच भेटलेलो आहे, पण असं वाटतच नाही आहे की आम्ही पहिल्यांदा भेटलो आहे. आम्ही सगळेजण सीनच्या व्यतिरिक्त एवढी मजा धमाल करतोय आणि सीन पण आम्ही एवढे मस्त एन्जॉय करतोय आणि एवढे छान सीन लिहून आलेत. खूप इंटरेस्टिंग, खूप खूप अशा काही एक्साइटमेंटवाल्या गोष्टी आहेत, तर तुम्हाला बघायला खूप मज्जा येणार आहे.
बरं, होळी वगैरे आहे, डान्स वगैरे असणारच आहे सगळ्यांचा. तर
ऑफकोर्स.
ऑफकोर्स.
तुमचाही डान्स असणार आहे, पण जोजो काही वेगळं काही कारनामे करणार आहे?
मला ॲक्च्युली डान्स करायची इच्छा होती, पण
पण जोजोवर एक खूप वेगळं आणि खूप मोठं आणि अनोखं काम सोपवलं गेलंय, त्यामुळे जोजो डान्स करत नाहीये मालिकेमध्ये.
हां, मला करायचा होता डान्स माझ्या पंपकिन बरोबर, पण चीपो सारखी मध्ये मध्ये येते, you
अच्छा, बर.
बरं.
know.
मी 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 मध्ये मध्ये नाहीये, तू आमच्या मध्ये मध्ये येत असतेस.
बरं, जोजोला जर डान्स करायचं झालं असतं तर कुठलं गाणं असलं असतं?
मला असं अचानक सुचत नाही.
तेरी बातों में आता सध्याचं हिचं फेवरेट सॉन्ग आहे, तेरी बातों में उलझा जिया, राईट?
हां.
तर त्यावरती करूच शकते डान्स.
करते, हां.
<chuckles>
नाही, करेल ना, कसं नाही.
बरं, होळीचा माहोल आहे. सो तुम्हाला तुमच्या आठवणीतली होळी आठवते का? म्हणजे लहानपणी वगैरे आपल्याला माहिती नसतं कलर वगैरे किती म्हणजे आपल्या स्किनसाठी इफेक्टिव्ह वगैरे असतील. सो तेव्हा काही असे दंगे वगैरे घातलेत का होळीच्या निमित्ताने?
<chuckles> <chuckles> येस, दंगा तर नाही.
सांग ना.
लहानपणापासून जी पारंपरिक होळी खेळतो, पिचकारी आधी लहान असताना आणि नंतर मग कलर लावणं आणि ओले आधी कलर. आता हळूहळू स्किनची काळजी घ्या, थोडं हेल्थ जपा, तर मग अगदी सुके कलर, तेही अगदी थोडंसंच लावा हां, जास्त नको हां, असं करत करत पण ही होळी सेलिब्रेट होते. आणि माझ्यासाठी होळी खूप खास आहे. होळी हा सण, कारण मी मूळची कोकणची आहे आणि कोकणामध्ये होळी खूप मोठ्या प्रमाणात सेलिब्रेट केली जाते.
म्हणजे कोकणातून जे बाहेर जातात जॉबसाठी किंवा अन्य काही निमित्तांसाठी, ते लोक बाकी कुठल्या सणासाठी जाणार नाहीत कोकणात परत, पण होळीसाठी मात्र सुट्ट्या काढून, रेझिग्नेशन्स देऊन किंवा काही ना काही मॅनेज करून नक्की जातात. सो होळी हा माझ्यासाठी खूप स्पेशल सण आहे. तिथे होळीला शिमगा असं म्हटलं जातं कोकणामध्ये आणि शिमगा तर कोणी मिस करूच शकत नाही. इवन मी पण नाही. माझे थोडे प्रयत्न चालू आहेत जाण्याचे शिमग्यासाठी, एक दिवस का असेना. <laughs> पण तिथे आपण एरवी मंदिरात जातो देवाला भेटण्यासाठी, देवाशी भेटतो, मनसोक्त बोलतो. पण शिमगा हा असा सण आहे की जिथे देव आपल्या दारी येतो, आपल्या घरी येतो. तर अशी इतकी छान गोष्ट असेल तर का कोणी मिस करेल, राईट? आणि एरवी सगळे आपापल्यामध्ये थोडी भांडणं किंवा काही दुवे असतात किंवा काही नोकझोक असते, पण होळी हा सण असा आहे की जिथे सगळेजण आपली दुःख, आपलं जे काही भांडण आहे, जे सगळं विसरून सगळा परिवार एकत्र असतो. त्यामुळे माझ्यासाठी ही खूप छान गोष्ट आहे, कारण का मी फॅमिली पर्सन आहे. मला खूप आवडतं सगळे एकत्र, सगळे एकत्र पाहिजेत. मग ते मित्रमैत्रिणी असू देत किंवा फॅमिली असू देत. आत्ताच घ्या, कलाकार आले आहेत, 3 दिवस झाले, असं तिसरा दिवस आहे आणि मला असं होतंय की अरे उद्यापासून हे नाही आहेत, असं होतंय माझं आधीपासून. सो होळी अशी ही स्पेशल आहे पर्सनल लाईफमध्ये आणि आज Abol Pritichi Ajab Kahaniच्या निमित्ताने माझी ही होळीसुद्धा खूप सुपर डुपर स्पेशल चालू आहे.
सॉरी.
ही आता एवढं सांगते ना कोकणाबद्दल, माझं सासर कोकणाचंच आहे, पण मला आत्तापर्यंत होळीत जायला वेळ नाही मिळाला. आणि यावर्षी सुद्धा माझे सासरे, नवरा सांगत होता, बघ तुला सुट्टी मिळते का, तर आपण जाऊ. पण ही अगदी चिपळूणला राहते, मी राहते कणकवलीला, तर आम्हाला जायलाच 1 तास लागतो. पण ह्या वेळेला हिच्या निमित्ताने आम्हाला बहुतेक 2 दिवस सुट्टी मिळणार आहे. सो बघू, मला जर वेळ मिळाला तर मी कोकणात जाऊन येईन आणि मला हे सगळं अनुभवायचं आहे. आमच्याकडे तर तो एक मोठा खांब असतो ना असा, एक काहीतरी काय म्हणतात त्याला, काहीतरी बोलतात, ते सगळं असतं.
हा. हे ते एक वेगळी लाट लाट येते.
मला नाही माहिती ते असं असतं.
ओके,
आणि ते म्हणजे होळी अशी नसते, तो खांब असतो तो जाळतात.
कळलं कळलं, आलं लक्षात, ते झालं जातं.
हां, सो ते सगळं मला अनुभवायचं आहे. सो आठवणी तर छान छान कलरफुल वगैरे आहेतच माझ्या, पण हे मला अनुभवायचं आहे, हे मला तुम्हाला सांगायला आवडेल. <laughs>
बरं, तुम्ही दोघी कोकणातल्या आहात, सो कोकणात आता सध्या शिमगा चालू असल्यावरती रील्स चालू आहेत, तुमच्या दाराशी आहे शिमगा वगैरे, सो ते बघितल्यावर तुम्हाला ओढ लागते का की जायचंच आहे यावेळी गावाला?
बापरे, म्हणजे महिनाभर आधीपासून सगळ्यांचे पोस्टिंग सुरू आहेत, 30 days to go, 20 days to go. आणि आता असं झालं की तो दिवस जवळ येतो आणि जायचं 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 असं होतंय.
हो, रोज ना ही आमच्या सेटवरती काही ना काही काही म्हणजे असं रिलेटेड नसतं होळीशी, पण काहीही तिला लागतं. हा फोन, <chuckles> होळीला घरी जायचंय, होळीला घरी जायचंय, एवढं तिचं असतं नेहमी.
जायचं.
ओके.
तर ओढ तर खूप लागली आहे होळीची, खूप जास्त.
अच्छा, जसं रंग आपण खेळतो तसं पदार्थही असतात होळीच्या निमित्त, पुरणपोळी असते आपल्याला खायला. सो तुम्हाला दोघींना किती आवडते आणि तुम्ही करता का, बनवता का?
तू बोल.
पुरणपोळी म्हणजे नॉर्मली पीठपोळी केली जाते सगळ्यांकडे, पण आमच्याकडची पुरणपोळी सोनारी पुरणपोळी वेगळी असते. ती तेलपोळी असते, म्हणजे ती तेलावरच लाटतात आणि ती एवढी मोठी असते आणि ती अशी तुम्ही उचलून नाही टाकू शकत, कारण ती खूप पातळ असते. तू पत्र्यावरती ती तेलावर तेलात बुडवून, पिठात बुडवून कसं लाटतात तसं तेलात बुडवून लाटतात आणि पत्रा तव्यावर उलटा करून अशी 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 पाडली जाते. हो, आणि ती क्रिस्पी असते आणि ती एवढी अमेझिंग असते ना. सो आणि ती फक्त होळीतच मिळते आणि असं तोंडातून पाणी येतं.
आलं. <laughs> तोंडाला पाणी आलं. येस, पुरणपोळी हा तर एक पदार्थ आहेच ठरलेला आणि तिकडे चिपळूणला जेव्हा होळी असते तेव्हा ठरलेली काजूच्या ओले काजूगर, ओले काजूगर या सीझनमध्ये खूप येतात.
हां.
तर त्याची ती भाजी, एक मला आत्ताच आठवण यायला लागली. सो ती भाजी ही तुम्ही कुठल्याही घरात जा, तुम्हाला ही भाजी मिळणारच तिथे, जेव्हा नैवेद्य दाखवायचा असतो तेव्हा. सो पुरणपोळी आणि ही भाजी हे खूप फेमस आहे आणि मला पण ते खूप आवडतं.
नक्कीच आता इंटरव्ह्यू बघून लोकांना म्हणजे प्रेक्षकांच्याही तोंडाला पाणी सुटणार आहे.
तोंडाला पाणी सुटलंय.
<laughs> Yes.
So thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल तुम्ही?
येस, आम्ही प्रेक्षकांना हेच सांगू इच्छितो की सोनी मराठीने पहिल्यांदाच इतकं मोठं धाडस केलं आहे आणि खूप मोठं पाऊल उचललं आहे. महासंगम एपिसोड म्हणजे सगळे लीड आर्टिस्ट, असा खूप ग्रँड, खूप असा काय म्हणतो आपण ग्लॅमरस असा इव्हेंट सोनी मराठीने अरेंज केला आहे आणि आम्हाला खूप छान वाटतं की तो Abol Pritichi Ajab Kahani या मालिकेतून प्रदर्शित होणार आहे.
हो. हो, या सेटवर.
सो कोणीही पाहायला विसरायचं नाहीये. I am sure तुम्ही सगळे बघणारच आहात.
तुम्ही अख्खा दिवस होळी खेळा, मज्जा करा, सगळं करा, पण संध्याकाळी येऊन 7 वाजता टीव्ही समोर बसा, मस्त रिलॅक्स व्हा आणि आमचा एपिसोड बघा.
सोनी मराठी लावा. तुम्हाला या एपिसोडमध्ये खूप गोष्टी बघायला मिळणार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं, अगं ट्विस्ट आपण सांगितलेच नाहीत.
कसं सांगायचं, ते तर सरप्राईज आहे ना.
अरे हो, येस, ट्विस्ट तर आम्ही कसं सांगणार तुम्हाला.
<laughs> हा,
सो ते तुम्हालाच बघायचे आहेत, त्यामुळे बघायला विसरू नका. सेव्ह the date, 25 मार्चला संध्याकाळी.
7 वाजल्यापासून 9:30 वाजेपर्यंत फक्त सोनी मराठीवर. खेळताना रंगबाई होळीचा होळी <laughs> लावणी, खेळताना रंगबाई होळीचा होळीचा, फाट लाग कोणा माझ्या चोळीचा, फाट लाग कोणा माझ्या चोळीचा.
<laughs>
Thank you.
<laughs> Thank you.
ये, thank you.